चेहऱ्यावर धूळ, माती ही जर बसली ना तर ओपन पोर्सची समस्या उद्भवू शकते. ओपन पोर्सचं काम त्वचेला मॉइश्चराईज करणं असतंच, पण कधी कधी सिबम जास्त झालं ना तर तेल तुम्हाला जास्त जमा झालेलं दिसून येतं. त्यामुळे त्वचेवर लहान लहान डाग दिसतात, याला open pores म्हणतात. आता open pores म्हणजे वाढलेल्या रोमछिद्रांमुळे सौंदर्य कमी होतं आणि त्वचेची गुणवत्ता खराब होते. चेहऱ्यावर वाढलेल्या ओपन पोर्समुळे त्वचेवर चट्टे पडतात, हे त्वचेला लठ्ठ बनवतात. जर तुमची त्वचा तेलकट असेल तर रोमछिद्रांमध्ये तेल जास्त जमा होऊन तुम्हाला इतर स्किन प्रॉब्लेम्सची सुरुवात होते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण आता जाणून घेणार आहोत की ओपन पोर्सची कारणं काय काय असू शकतात. चला पाहूयात. अनुवंशिकता या कारणांमुळे सुद्धा चेहऱ्यावर open pores दिसतात. जसजसं तुमचं वय वाढत जातं ना तसतसं तुमची त्वचा देखील जाड होत जाते. त्यामुळे तुमच्या छिद्राभोवती त्वचेच्या लहान पेशी जमा होत जातात आणि त्यामुळे छिद्र मोठी दिसतात. सूर्यप्रकाशात राहिल्याने छिद्र मोठी दिसू शकतात. आता सूर्यप्रकाशामुळे त्वचा जाड होऊ शकते, ज्यामुळे छिद्र मोठी होतात. आता सूर्यप्रकाशात दीर्घकाळ राहत असाल तर तुमच्या त्वचेतील कोलेजन, इलॅस्टिन आणि पाणी हे देखील कमी होऊ शकतं. त्यामुळे तुमची त्वचा ही खूप जास्त ताणलेली दिसते आणि त्यामुळे तुमची त्वचा ही डल सुद्धा दिसू लागते. आता येऊया मुद्द्यावर आणि ओपन पोर्सची समस्या जर दूर करायची असेल तर कोणते उपाय करायचे ते पाहूयात. मुलतानी मातीचं सौंदर्याच्या दृष्टीने अनेक फायदे होतात हे आपल्या माहितीच आहे. मुलतानी माती फक्त पुरळ कमी करत नाही तर छिद्र कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. आता हे खुल्या छिद्रातून म्हणजेच ओपन पोर्समधून तेल आणि घाण शोषण्यासाठी सुद्धा उत्तम आहे. तसंच ते मृत त्वचेच्या पेशींना बाहेर काढण्यासाठी मदत करतं. आठवड्यातून एकदा तुम्ही याचा वापर केला तर नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतोय. ॲलोवेराचे आईस क्यूब्स वापरा. ॲलोवेराचे आईस क्यूब्स बनवून तुम्ही चेहऱ्यावर लावलं ना तर त्वचेवर तुम्ही जे ओपन पोर्सची समस्या फेस करताय ती कमी होऊन जाईल. याशिवाय हळदीतील बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा जो पदार्थ आहे, जो गुणधर्म आहे, तो आपल्या सर्वांना माहितीच आहे. आता तुम्ही हे नक्कीच त्यामध्ये वापरू शकता. यामुळे काय होईल तर छिद्रांमध्ये वाढणारे जे जीवाणू आहेत ते नष्ट होतात. या कारणास्तव तुम्ही छिद्रांभोवती जळजळ जी आहे ती सुद्धा तुमची कमी होऊ शकते. पुढील उपाय ग्रीन टी. आता ग्रीन टी अतिरिक्त तेल काढून टाकतं आणि त्वचेचे जे खड्डे आहेत ते कमी करतं. त्वचेच्या मृत पेशी काढून टाकण्यासाठी ते चेहऱ्यावर देखील लावलं जाऊ शकतं. जर तुम्हाला निरोगी आणि चमकदार त्वचा मिळवायची असेल तर तुम्ही हा फेस पॅक आठवड्यातून 2 ते 3 वेळा लावू शकता. 3 चमचे पाण्यात ग्रीन टी बनवा आणि 5 मिनिटं बाजूला ठेवा. त्यानंतर एक अंड फोडून त्यात 2 चमचा बेसन सुद्धा मिक्स करा. अंड्याच्या मिश्रणात हे पाणी मिक्स करा आणि चेहऱ्यावरती लावा. 15 मिनिटांनी चेहरा धुवा आणि open pores गायब. याशिवाय मुलतानी माती आणि गुलाब पाणी ह्याचा फेस पॅकही तुम्ही जसं मी सुरुवातीला सांगितलं तसा बनवून वापरू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेज, यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.